दोनों <laughs> तो तो को बोलिए इलेक्ट्रोनल बॉन्ड की क्या बात है बोलिए बोलिए सर कल एक इंटरव्यू में प्रधानमंत्री ने कहा कि इलेक्ट्रॉनल बॉन्ड जो है वो मतलब इलेक्ट्रॉनल बॉन्ड के ऊपर जो फैसला है उसको पूरी तरीके से जो सत्ताधारी है वो भी नुकसान करेंगे और जो विरोधक है वो भी नुकसान करेंगे विरोधक इसको लेकर गलत मैसेज फैला रहे हैं क्या गलत मैसेज प्रधानमंत्री जी देश के नेता है प्रधानमंत्री जी ने भ्रष्टाचार मुक्त भारत का भारत की घोषणा की जीरो टॉलरेंस करप्शन के बारे में लेकिन ये इलेक्ट्रल बॉन्ड जो है ये सबसे बड़ा घोटाला सबसे बड़ा भ्रष्टाचार है और प्रधानमंत्री जी भ्रष्टाचार का समर्थन करते हैं दस हजार करोड़ के इलेक्ट्रल बॉन्ड्स भारतीय जनता पार्टी के खाते में जमा हो गए चंदा दो धंधा लो ये नीति से सरकार ने ऐसे ठेकेदारों को कंपनियों को काम दिया जो ब्लैकलिस्टेड थी जिनके ऊपर ईडी की एक्शन चल रही थी सीबीआई की एक्शन चल रही थी इनकम टैक्स जीएसटी की एक्शन चल रही थी और वो रुकवाने के लिए अगर सत्ताधारी पार्टी चंदा लेती है तो और प्रधानमंत्री आज उनका समर्थन करते हैं ये कौन सी नीति है भ्रष्टाचार रोकने की या धमका कर वसूल किया है बहुत से कंपनी से चंदा दो नहीं तो आपके ऊपर एक्शन हो जाएगी जो जेल में है उनको छुड़वाने के लिए पैसा लिया भारतीय जनता पार्टी ने और प्रधानमंत्री उनका समर्थन करते आज कि मैंने गलत क्या किया ये प्रधानमंत्री से ये तो उम्मीद नहीं थी ना इतनी तो उम्मीद नहीं थी बोलिए मोदी ये स्क्रिप्टेड है पूरी तरह से प्रधानमंत्री के हर भाषण चाहे पार्लियामेंट में हो चाहे बाहर हो चाहे किसी सरकारी एजेंसी को दिया हुआ इंटरव्यू हो ये पूरा स्क्रिप्टेड है पूरा स्क्रिप्ट है उसमें नई बात कुछ नहीं है बस हमने जो गलती और अपराध किए हैं उनका समर्थन करने के लिए इंटरव्यू दिया जाता है पूरे देश में एक इस प्रकार की भावना है कि इलेक्टोरल बॉन्ड में बहुत बड़ा भ्रष्टाचार घोटाला हुआ है लोगों ने देखा है सुप्रीम कोर्ट ने कहा है अब उनके ऊपर प्रधानमंत्री जी इस घोटाळेकर भ्रष्टाचार का, का समर्थन करने के करण्यात इंटरव्यू देते है। चुनाव चुनावसे पहिले तो क्या करेंगे करेगे आपल्याला काल नरेंद्र मोदी यांचा एक इंटरव्ह्यू झाला एन आय एल इंटरव्ह्यू घेतला यामध्ये त्यांनी इलेक्ट्रोल बॉम्बवर सगळ्यात महत्वाची गोष्ट केली इलेक्ट्रोल बॉन्ड ही जी सिस्टम होती ती आम्ही देशातला काळा पैसा कमी करण्यासाठी केला मात्र आता काळा पैसा वाढेल नरेंद्र मोदी हे खोट बोलत आहेत मी प्रधानमंत्र्यांना बोलत नाही मी नरेंद्र मोदींना म्हणते भाजपचे नेते जे गुजरातमधून देशावर प्रधानमंत्री म्हणून बसले होते ते भ्रष्टाचारासंदर्भात त्याने केलेल्या घोषणा या भंपक आणि खोट्या आहेत इलेक्टोरियल बॉन्ड म्हणजे निवडणूक रोखे च्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने केलेला घोटाळा हा इतका भयंकर आहे हे जर अन्य देशात कुठे घडलं असतं तर त्या प्रधानमंत्र्याला बडतर्फ करून किंवा त्यांनी राजीनामा दिला असता राजीनामा द्यावा लागला असता आणि त्याच्यावर भ्रष्टाचाराच्या संदर्भात खटला चालवून त्याला तुरुंगात टाकला असता निवडणूक रोखी हा किती मोठा घोटाळा आहे चंदा दो धंदा लो या धंदा जाहीत तो चंदा दो पहिले धंदा लो बाद में चंदा लो या पहिले चंदा दो बाद में धंदा लो दहशत आणि वसुलीच्या मार्गाने हे पैसे गोळा केले इलेक्ट्रल बॉन्ड ही कल्पना वाईट नसावी पण त्याचं भ्रष्टाचारात रूपांतर नरेंद्र मोदी अमित शहा आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाने केलं ज्या कंपन्या ब्लॅकलिस्टेड आहेत जे ठेकेदार ब्लॅकलिस्टेड आहेत ज्यांच्यावर ईडी सीबीआयच्या कारवाया सुरू आहेत त्या रोखण्यासाठी पैसे घेण्यात आले किंवा तुमच्यावर ईडी सीबीआयची कारवाई केली जाईल पैसे द्या असं करून खंडणी वसुलीच्या मार्गाने पैसे गोळा केले भाजप किंवा ज्यांच्यावर कारवाई झाली आहे जे तुरुंगात आहेत त्यांना सोडवण्यासाठी त्यांच्याकडून इलेक्ट्रॉनल बॉन्डच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये घेतले जाते आणि या व्यवहाराचं गैरव्यवहाराचं समर्थन नरेंद्र मोदी करतायत खास मुलाखत देऊन हे देशवासीय आपले पाहतायत ऐकतायत आणि मोदी काय आहे ते समजून घेत आहेत देशामध्ये केवळ तीन टक्के केसेस आहेत मोदी खोट बोलत आहेत त्या तीन टक्के केसेस सुद्धा खोट आहेत आणि बाकीच्या सगळे भ्रष्टाचारी मोदींनी आपल्या पक्षात सामील करून घेतले जे राजकीय लोक आहेत जे उद्योगपती आहेत त्याच्यावर मोदी का बोलत नाहीत मोदी आणि त्यांचा पक्ष ईडी सीबीआय इन्कम टॅक्स जीएसटी या संदर्भात ज्यांच्यावर कारवाई झाल्या त्यांना आपल्या पक्षात घेऊन शुद्ध केले मोदी त्यांच्यावर का बोलत नाही तो विषय टाळून मोदी इतर सर्व विषयांवर बोलत आहेत प्रश्न राजकीय की गैरराजकीय प्रश्न नाही आहे प्रश्न तुमच्या वॉशिंग मशीनचा आहे अत्यंत भ्रष्ट लोक ज्यांना तुम्हीच भ्रष्ट सांगत होता हे भ्रष्ट अजित पवार हसन मुश्री अशोक चव्हाण हा हेमंत विश्व शर्मा शुभेंदू अधिकारी महाराष्ट्रात तर कचऱ्यासारखे आहेत पाला पाचोळा या नरेंद्र मोदी आपण स्वतः भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना तुरुंगात चक्की पिसिंग चक्की पिसिंग आहे ना गाणं तुम्हीच केलेलं तुम्ही त्यांच्यावर का बोलत नाही बाकी इधर उधर की बात मत करो ना इधर उधर की बात आप क्यों करते हो पॉइंट बोलो अगर स्क्रिप्ट नाही होगा आपके पास आपको स्क्रिप्ट लिख के देते आहे क्या है आम्ही तुम्हाला स्क्रिप्ट तयार करून देतो बोलण्याचं आजो जाला, वो। हो हा जो इंटरव्ह्यू झाला तो तुमचा आहे अत्यंत भ्रष्ट लोक ज्यांना तुम्हीच भ्रष्ट सांगत होता हे भ्रष्ट अजित पवार हसन मुश्री अशोक चव्हाण हा हेमंत विश्व शर्मा शुभेंदू अधिकारी महाराष्ट्रात तर कचऱ्यासारखे आहेत काला पाचोळा या सगळ्यांवरती नरेंद्र मोदी आपण स्वतः भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना तुरुंगात चक्की पिसिंग चक्की पिसिंग आहे ना गाणं तुम्हीच केलेलं तुम्ही त्यांच्यावर का बोलत नाही बाकी इधर उधर की बात मत करो ना इधर उधर की बात आप क्यों करते हो टू द पॉइंट बोलो अगर स्क्रिप्ट नहीं होगा आपके पास तो हम आपको स्क्रिप्ट लिख के देते हैं क्या है आम्ही तुम्हाला स्क्रिप्ट तयार करून देतो बोलण्याचं हा जो इंटरव्यू झाला तो पुन्हा एकदा एन एस संस्थेने इंटरव्ह्यू दिले बघा हा मोदींच्या घरातला मामला इतर कोणत्या पत्रकाराला संधी द्यावी मोदी इतर कोणालाही संधी देणार नाही घेणार हो नक्की घे नका नाही घेणार पण मोदी हे एक भयग्रस्त नेतृत्व आहे मोदींना अडचणीतले प्रश्नाचे उत्तर देता येत नाही हे आपण संसदेमध्ये पाहिलंय बाहेर पाहिलंय गेल्या दहा वर्षात मोदीने एकही जाहीर पत्रकार परिषद घेतली नाही छप्पन्न इंचांची छाती आहे त्याच्याबद्दल आम्हाला आदर आहे ही छाती देशाच्या प्रत्येक प्रधानमंत्र्याला मिळो खरं का पण त्याचं मोजमाप खरं असावं त्या छातीचं पण अशा छप्पन छातीच्या प्रधानमंत्र्यानं गेल्या दहा वर्षात पत्रकारांच्या प्रश्नाला कधी उत्तर दिली नाही हे या देशाच्या देशाचं देशा दुर्दैव आहे मुख्यमंत्री बात बाब आहे मेरी मानसिकता ठीक नाही आहे हम बार बार भ्रष्टाचार के बारे में बोलते है ना उनके ऐसे तो लोगों को मानसिकता उनको थोड़ी अच्छी नहीं लगती लेकिन मैंने जो सवाल उठाया था उसके बारे में तो जवाब नहीं देते ना कहा तो से आया पैसा एक कौन सी ठेकेदार कौन सी कंपनियां है जो आपको बार बार पैसे दे रहे हैं आपका हिसाब कहाँ है, है? चैरिटी कमिश्नर के पास आपने हिसाब क्यों नहीं दिया है ऑडिट क्यों नहीं किया है हा? चंदे के बदले या धंधे के बदले में चंदा चंदा के बदले में धंधा यही चल रहा है ना आप उसके बारे में जवाब दीजिए हमारी मानसिकता क्या है हमें कौन सी बीमारी है जनता तय करेगी आपने जो इस राज्य में भ्रष्टाचार की बीमारी लगाई है भ्रष्टाचार बीमारू राज्य बनाया अपने महाराष्ट्र को शिंदे यांनी काल असं म्हटलं की ही विसंगती आहे नक्की सुशिक्षित आहेत ना ते जे कोण शिंदे आहेत बालराजे ते त्याला लिहिता वाचता येतं ना मी असं ऐकलंय की ते हाडवैद्य आहेत की माणसांची त्यांनी कधी हाड तपासली की जनावरांची तपासली आहेत ते पहा मला कोर्टानं जेव्हा सुटल सोडलं तेव्हा जो निर्णय आणि निकालपत्र दिलं आहे दे ते त्यांनी वाचायला पाहिजे ते दे त्यांनी वाचायला पाहिजे आणि मग कोण कसे घोटाळे करतात आणि राजकीयदृष्ट्या कसं कोणाला फसवून अटक केली जाते अडचणीच्या लोकांना या बाळराजांना कळेल माझा त्यांना सरळ प्रश्न होता आपलं जे काय फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनमध्ये आतापर्यंत त्या नावावर पाचशे ते सहाशे कोटी रुपये गोळा केले गेलेत की नाही त्यांनी सांगावं त्यांचा जो आतापर्यंत दहा वर्षातला विशेषतः आत्ता अडीच वर्षातला जो उदयपट्टी आहे अनेक कार्यक्रमांवरती ती शंभर कोटीच्या वर आहे अनेक कार्यक्रम अनेक घोषणा कोट्यावधी अने इथे वाटले तिथे वाटतोय वाट पाचशे गाड्यांचे पैसे दिले या गाड्याची शंभर कोटीच्यावर खर्च आहे ॲडव्होकेट नितीन सातपुते आणि दुसर तक्रार धर्माच्या आयुक्ताला केले आपण त्याच्यावर का बोलत नाही तर नरेंद्र मोदीची हवा तुम्हाला लागली इधर उदर की बात करो इधर उदर की बात नाही चलेगी माझा टू द पॉईंट अत्यंत साधा प्रश्न आहे तुम्हाला हे पैसे कोणी दिले दे। त्या देणगीदारांची नावं जर तुम्ही देणार नसाल तर आम्ही देऊ आणि त्या सरकारनं त्यांची कोणती कामं केली एक ची आणि दोन नंबर ची ठीक आहे चलो थँक्यू मिळू शकते मात्र त्यांना एवढी त्यांनी शोधावं असं देखील श्रीकांत शिंदे त्यांनी खाजवायला माणसं ठेवली आहेत ना खाजवत बसा म्हणाले महाविकास आघाडी ने ने देखो व्यक्तिगत नाराजी हो सकते है हमारे लोगों में भी बहुत सी सीट पर नाराजगी है क्योंकि हमने की सीट कांग्रेस को क्यों छोड़ी कोल्हापुर की सीट क्यों छोड़ी अमरावती की सीट क्यों छोड़ी यह हमारे लोगों में नाराजगी है लेकिन आघाड़ी में इस प्रकार की नाराजगी मन में नहीं रखनी चाहिए पटेल उम्मीदवार लोकशाही है लोकशाही है लोकशाही मध्य दिशा को लड़ू सकते विशाल पाटील हे माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत वसंतदा पाटलांचे नातू आहेत ज्यांनी कधीच काँग्रेसची बेमानी केली नव्हती उमेदवारी हा वेगळा विषय आणि मला असं वाटतं की ती जी परंपरा आहे काँग्रेसची त्या परंपरेला तोडून ते कुठे काही वेगळी भूमिका घेणार नाही विशाल पाटील हे एक चांगले कार्यकर्ते आहेत नक्कीच आम्ही त्यांच्याशी परत संवाद साधण्याचा प्रयत्न करू म्हणजे प्रकाश आंबेडकर यांनी देखील एक दोन दिवसात होईल आज आम्ही आज आम्ही शिवसेनेचं जे गीत आहे मशाल गीत ते आम्ही लोकांसमोर आणणार आहोत आज थोड्या वेळाने त्याची वेळ आणि आपल्याला साधारण स्थळ कळेल आणि पुढल्या काही दिवसामध्ये आमचा एक कॉमन जाहीरनामा वचननामा प्रसिद्ध होईल धन्यवाद